पसलियों में पीड़ा होना, कंधों में दबाने जैसे दर्द होना, ज्वर होना, अतिसार होना, अरुचि होना. हे त्याचे अकरा लक्षण.
हम्म.
राजक्षमा के कुछ कुछ महत्वपूर्ण लक्षण. रोग की प्रारंभिक अवस्था में रोगी को रात्रिस्वेद होता है, नाड़ी मृदु किंतु शीघ्रगामिनी होती है, अकारण पुनः पुनः प्रतिश्याय होता है.
आता नाडीविषयी सांगितले, नाडी कशी सांगितलेली आहे?
मृदु किंतु शीघ्र गामिनी होती है.
बस, आता हे नाडीचा अभ्यास आला.
हम्म,
आता आपल्याला लिहावं लागेल की नाडी कशी असेल.
हम्म, मृदु.
जर प्रॅक्टिकली आपल्याला शोधायचं असेल तर ते आपल्याला या माध्यमातून, म्हणजे ग्रंथात आपण जे वाचत आहे ना ते फक्त लक्षणं संप्राप्ती नाही, तर आपल्याला हे जे गोष्टी आहेत ज्या गोष्टी त्यांनी लोकांना दुर्लक्षित वाटतात की नाही स्वप्न काय व्हायचं आहे, नाडी काय विचार करायचा आहे, अवस्था काय शोधायची आहे, तर ग्रंथात तर सगळ्यांना पाठ काय आहे, लक्षणं पाठ आहे, संप्राप्ती पाठ आहे, पूर्वरूप वगैरे पाठ आहे, पण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष होते.
हम्म,
हे सांगताना काहीतरी संकेत दिलेले आहेत, मग हे संकेताच्या गोष्टी जे आहेत ना ते प्रॅक्टिकली पेशंटमध्ये दिसतात.
हम्म,
मग आपल्याला पाहावं लागेल की नाडीमध्ये मृदुता किंवा काय काय सांगितलेले,
हम्म. नाड़ी मृदु किंतु शीघ्रगामिनी होती है.
मृदू आहे, शीघ्रगामिनी आहे. तर मग आता राजक्ष्मामध्ये त्याच्या सगळ्या अकराही लक्षणांसोबत एकादश राजक्ष्मा असेल तर नाडी कशी लागेल, तीन
हम्म, लक्षण असेल.
लक्षणांचं असेल तर कशी लागेल, हे शोधणं आता आपल्याकडे टाकलं.
हम्म,
म्हणजे त्यांनी फायनल नाडी कशी असेल ती दिलेलं आहे, पण इलॅबोरेटिव्ह जर आपण गेलं तर प्रत्येक लक्षणानुसार आपल्याला नाडी नाडी बदलताना दिसेल.
हम्म,
तर आता ही नाडी शोधू शकतो आपण, हिंट तर मिळाली, तर हे हे लिहून ठेवायचं की नाडी अशी अशी लागते. तर ग्रंथात नाडी अभ्यास दिलेला आहे, फक्त ती नाडी तुम्हाला कशा पद्धतीने पाहायचं आहे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही त्याला, काही लोक नाडी पाहताना उजव्या हाताची पाहतात, डाव्या हाताची पाहतात, काही लोक दोन्ही हाताची पाहतात, काही हाताशी संबंध न ठेवता नाडीचाच विचार करतात. तर ते करायला पाहिजे का? तर मला थोडंसं त्यात असं वाटतं की स्त्रियांमध्ये जे आहे ती डाव्या हाताची नाडी आणि पुरुषांमध्ये जे आहे ते उजव्या हाताची नाडी असं आपण पाहू शकतो.
हम्म, हो.
पण पाहताना तुम्ही ते चेकआउट करा की आणखी डीपमध्ये जाऊन पहा की नाही पायाची नाडी पण पाहू शकतो का, हाताची नाडी पण पाहू शकतो का, मग दोघींमध्ये फरक काय, असं करत करत जे आहे ते आपल्याला त्यात ॲक्युरसी येऊ शकते.
हम्म,
कारण सगळा अभ्यासच आहे, मी केलेला अभ्यास तुला मी नाही देऊ शकत, फक्त सांगू शकतो. पण ते तू जेव्हा स्वतःचा अभ्यास करत जाशील तेव्हा ते सापडत जाईल, आणि होऊ शकते की आपण अनुभव शेअर करू तेव्हा ते एकमेकाला फायदेशीर होईल. जसं आता मी सांगत आहे माझ्या अनुभवातून हे असं असं मला दिसलं, जेव्हा तुझा एखादा अनुभव त्याच्यात वन प्लस करेल तर आपल्याला ते एक्स्ट्रा नॉलेज मिळेल.
हम्म.
आणि हे आपण सगळं शोधण्याचाच प्रयत्न करत आहे. हे ग्रंथ वाचत असताना आपल्या सुट हातून जे सुटत आहे ते प्रत्येक वेळेस, कारण एवढं मोठं नॉलेज आहे की आपण घेताना जेवढं घेत आहे ते आपल्या ओंजळीत बसणारच आहे, पण जे सुटलेलं आहे ते तर पुन्हा कलेक्ट करावंच लागणार, म्हणून पुन्हा पुन्हा अभ्यास करणं गरजेचं पडतं. वाच.
अकारण पुनः पुनः प्रतिश्याय होता है। परिश्रम न करने पर भी बल का क्षय होता है। खाते पीते रहने पर भी वजन निरंतर घटता जाता है। अपराह में ज्वर का प्रादुर्भाव होता है। काम वासना बढ़ जाती है।
आता ही लक्षणं पण तशीच सांकेतिक आहेत. कोणी एखाद्या व्यक्तीला सतत प्रतिश्याय होत आहे, कोण्या एखाद्या व्यक्तीची अचानक कामश इच्छा वाढणार आहे, किंवा त्याला बलकारक गोष्टी खाऊनही वजन कमी होत आहे, तर हे गोष्टी आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. पण पेशंट सिम्पटम सांगते की नाही, मी खूप खात आहे पण माझं वजन कमी होत आहे, असं होताना दिसत आहे. मोस्टली आता हे जे लक्षण सांगितलेलं आहे, तर मागे एक पेशंट पाहिला होता, त्यांचं खाणंपिणं खूप चांगलं चालू होतं आणि वजन कमी झालं, पण नंतर त्यांना कॅन्सर सेल डेव्हलप झाले. ठीक आहे. तर मग हे शेवटी काय, राजयक्ष्मा म्हणजे फक्त एकाच पॅरामीटरमध्ये बसून आपल्याला नाही पाहता येणार की बाबा ही लक्षणं दिसतील म्हणजे राजयक्ष्मा. तर तुम्हाला तो अकराही लक्षणांचा असेल तरच राजयक्ष्मा हे जे आहे ना, हे तर आपण सामान्य बुद्धीचं लक्षण आहे, पण त्याच्या वेगवेगळ्या लक्षणाचा आधार घेऊन त्याचं काय नेमकं शरीरावर परिणाम पडते तिथे ते कुठेतरी क्षय शोष आहेच, तर तो शोधणं. मग आता आपण काल एच I V किंवा याच्यापर्यंत ट्युबरक्युलिनपर्यंत गेलो आणि मग एक त्यात आपल्याला दुसरं दिसायला लागेल की जिथे जिथं असा संबंध असेल तिथं तिथं आपण क्षयाचा, शोषाचा किंवा राजयक्ष्माचा विचार करू शकतो. पण त्याच्यामध्ये दिसणारी लक्षणांमध्ये काही असं फार बदल दिसत नाही आहे. लक्षणात आता समजा कोणी कॅन्सर डायग्नोज केल्यानंतर आपण विचार वेगळा करतो, पण लक्षणांच्या बाबतीत जर विचार केला तर त्याचा जोपर्यंत ते अनडायग्नोस आहे किंवा लेबल्ड नाही आहे तोपर्यंत त्याचं लक्षण म्हणूनच विचार करतो की एखादं वजन कमी होणार आहे, हे लक्षण आहे, वजन कमी होणार आहे तर ते खाऊन पिऊन कमी होत आहे, म्हणजे त्यांनी फक्त तेवढाच विचार केला ना की खाऊन पिऊन वजन कमी होत आहे. आता त्याला तुम्ही कोणतंच डायग्नोसिस नाही केलं आणि नंतर या अनुषंगाने विचार केला क्षयात संधारणात, है ना, तर तुम्हाला काहीतरी वेगळ्या गोष्टी सापडेल. म्हणून आपल्याकडे येणाऱ्या पेशंटच्या बाबतीत आपण काय करतो की आपल्या ग्रंथाच्या आधारानं त्याच्यामध्ये नेमके कुठली संप्राप्ती घडली असेल याचा विचार करून मग त्याचं निदान करू शकतो करणं, हे प्राथमिकता जर ठेवली तर मग आपल्याला कॅन्सर पेशंट आहे किंवा ट्युबरक्युलसचा पेशंट आहे किंवा आणखी कुठलाही एक्स वाय झेड पेशंट आहे याचा विचार त्या अँगलने न करता या अँगलने करता येते, है ना. आयुर्वेदाच्या अनुषंगाने त्याला काय सांगायचं आहे पेशंटला हे विचार करणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला पेशंट आणि व्याधी कळेल.
संप्राप्ती नंतरचा भाग आहे. आपण कमीत कमी तेवढा जर विचार पहिले सुरुवातीला केला तरी ते सोपं जाईल. कारण की मॉडर्न सायन्सला एवढे निदानं माहिती आहेत वेगवेगळे, ते प्रत्येक आजाराच्या प्रत्येक सिम्पटमनुसार वेगळं निदान लावतात. मग त्याला ते काहीतरी वेगळं नाव देतात आणि त्याचे एक वेगळी लेबल तयार करून ते मार्केटमध्ये येते. मग त्याच्यावर ट्रीटमेंट, त्याच्यावर स्पेशलायझेशन, त्याच्यावर सगळ्या गोष्टी तयार होतात. ती एक एंटिटी कंप्लीट प्रोसेसमध्ये असते आणि त्याला ते रिसर्च वर्क म्हणतात, है ना. तर ते रिसर्च वर्क आयुर्वेदाला मान्य नाही. त्याची मूळ जे आहे ते शोधून त्याच्यानुसार व्हायला पाहिजे, त्याच्यानुसार त्या पूर्ण शरीरात झालेल्या बदलाचा विचार केला पाहिजे. बेसिक सगळं सारखंच आहे, फक्त त्याला जर तुम्ही वेगवेगळ्या डब्यात ठेवले त्याचे वेगवेगळे नाव पडते. आता तुला आपण दोन दिवसापासून तीन दिवसापासून वाचत आहे, तुला जाणवत असेल की अरे हे तर आजार त्याच्याशी कनेक्ट होते, याच्याशी कनेक्ट होते, याच्याशी कनेक्ट होते, याच्याशी कनेक्ट होते, पण एकच चारच बेसिक आधार घेतले आणि त्याच्यावर आधारित ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर आपोआपच लक्षात यायला लागतं की मेन प्रॉब्लेम तर या चार गोष्टीमध्येच आहे. आणि जाणवायला लागते की हा पण पेशंट त्याचा आहे, तो पण त्याचा आहे. म्हणजे ग्रंथकारात लिहितानाच अशा पद्धतीने लिहितात की तुम्हाला जर कुठे शरीरात क्षय होत असेल तर त्याची घडण कशी घडत गेली याचा एक मार्ग ते आपोआप तयार असते, नंतरच ते घडते. तो कसा तयार झाला त्याचे मार्ग कदाचित चार वेगवेगळ्या पद्धतीने असेल. एक संघ संघात झाला असेल, एक तुमचा शुक्रक्षय असू शकते, एक तुमचं सहा सात असू शकते, किंवा कोणता आहे चौथा विषमाशन असू शकते.
विषमाशन.
विषमाशनाचे पेशंट आपल्याला दिसत नाहीत का? दिसतात. सध्या कोणते पेशंट जास्त आहेत? तेच जास्त आहेत. सगळं काहीतरी खाण्यात चुका करत आहेत, जे नको ते खात आहे. आणि सगळ्यात काय आपण बेसच बनवून टाकला त्याचा. सगळ्या मार्केटमध्ये असलेल्या सगळ्या भाजीपाला तुम्ही सगळ्या विषमाशनाचा पहिला हेतू आहे, रासायनिक खतं पहिला हेतू आहे. तुम्ही खात असलेल्या गहू ज्वारीपासून सगळं तुम्ही जे काही आहार विशेष आयतन आहे त्याच्यामध्ये बसणारच नाही आहे ते. म्हणजे तुमचा सगळ्यात मोठा हेतू जे अध्यशन सांगितलेला आहे ते विषमाशन सांगितलेलं आहे ते पहिले तयार आहे तुमच्याकडे. म्हणजे एक पॅरामीटर इतकं स्ट्रॉंग आहे की आता तुम्ही काही टाका त्यात थोडंफार बदल करा की आजार आम्ही तयार करून टाकू. पहिलाच हेतू किती स्ट्रॉंग आहे, प्रत्येकाच्या घरात तयार आहे. प्रत्येक बाजार प्रत्येक व्यक्ती बाजारात जाईल तर तेच घेऊन येईल, म्हणजे तुम्हाला चान्सच नाही वाचायला कुठं. मग पेशंटची संख्या वाढणारच आहे.
आपणच तयार केलेलं आहे ना. कशासाठी केलं, काय केलं तो वेगळा विषय, पण तयार तर करून ठेवलेलं आहे. म्हणजे बेस तयार केला, आता फक्त नवीन पेरणी टाकायची आहे, नवीन कारणं घडवायची आहे. मग आजार मोठा व्हायला काय मोठी गोष्ट लागते? आणि जेवढे आजार आहे त्याचे बेसिकच सगळं तयार आहे, त्याला तुम्हाला फक्त रिपिटेशनमध्ये नवीन आणखी दोन आजार कारणं जोडायचे आहेत की आजार तयार. जेव्हा ट्युबरक्लोस पहिल्यांदा झाला होता ना, म्हणजे साठ सत्तरच्या दशकात, तेव्हा त्याच्यावर खूप काम झालं आणि मग अँटी ट्युबरक्युलर जे आहे ते त्याचे ती किट आणि त्या ट्रीटमेंट्स चालू झाल्या. तर त्यावेळेस काय झालं की त्या मेडिसिनचा वापर इतका स्ट्रॉंगली झाला की त्याच्यामुळे ट्युबरक्युलसचे पेशंट कमी झाले. पॉझिटिव्ह गोष्ट आहे. बट दुसरी एक गोष्ट अशी झाली की पॅरा पॅरलली एक गोष्ट अशी झाली जी फक्त मी ऐक ऐकून आहे, त्याच्यावर रिसर्च वेगळं झालेलं आहे ऑलरेडी, ते रिसर्च मी ऐकलेलं आहे. तर त्यात असं सांगितलेलं आहे की अँटी ट्युबरक्युलर ड्रगमुळे ड्रग रेजिस्टन्स पॉवर वाढला. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला रेजिस्टन्स तयार व्हायला लागलं आणि त्याच्यामुळं येणारे मृत्यू जे आहे ते याच्यापेक्षाही जास्त आहे.
हम्म.
म्हणजे काय व्हायला की जे तुम्ही लसीकरण चालू झालं है ना, की ज्याच्यामुळे ट्युबरक्युलोसिस होणार नाही, त्याचा परिणाम असा झाला की प्रत्येक बॉडी मेडिसिन रेजिस्टन्स आहे, म्हणजे त्याच्या बाबतीत ज्या युजफुल मेडिसिन होत्या त्याच्यासाठी ते रेजिस्टन्स झाले.
हम्म.
ठीक आहे, म्हणजे ते आता त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग औषधी त्यांना वापरून आजारातून दुरुस्त करण्याचा प्रकार सुरू झाला.
हम्म.
म्हणजे जे पहिले साध्या औषधानं दुरुस्त होणारे लोक होते, आपण लहान मुलांना काय करतो इम्युनायझेशनमध्ये सगळ्यात पहिली लस कोणती देतात?
पोलिओची देतो ना.
पोलिओची, बी सी जी है ना.
बी सी जी.
बी सी जीमध्ये काय काय,
तसं बॅक्टेरिया, तसं अँटी.
हां, ते शरीरात दिलं. त्याच्यानंतर ट्युबरक्युलोसिससाठी कोणती देतो?
ते काहीतरी ट्युबरक्युलस काहीतरी आहे.
आता बी सी जी सारखे जे ट्युबरक्युलर व्हॅक्सिन आहेत समजा, तर त्या व्हॅक्सिनच्या बाबतीत काय करत आहे गव्हर्नमेंटने, ते इम्युनायझेशन शेड्यूलमध्ये टाकलेलं आहे.
हम्म.
आता हे खूप याच्यावर खूप वर्क झालेलं आहे, पण गव्हर्नमेंट ते मान्य करायला तयार नाही आणि त्यांना त्या ड्रग कंपनींना तेवढं सपोर्ट करायचं आहे आणि लाखो करोडो लोक त्याच्यावर आधारित बिझनेस करतात समजा, लोकांच्या आधारावर.
हम्म. हम्म.
तर ते बी सी जीचे चार डोस, कमीत कमी तीन डोस दिले जातात.
हम्म.
तर त्याचा परिणाम त्याचा परिणाम असा आहे की ते सगळे मुलं जे आहे ते वेगवेगळ्या ज्या ड्रग्ससोबत पहिले सहज होऊन आजार दुरुस्त करत होते किंवा त्याला औषधाची आवश्यकतासुद्धा नव्हती, असे आजार जे आहे ते सहज शरीराची इम्युनिटी जी आहे ती त्याला हे करून टाकायची, म्हणजे त्याच्या आजारासोबत त्याला लढण्याची ताकद ऑलरेडी होती. पण जसे हे बी सी जीचे डोजेस गेले, चार डोस नंतर त्याची इम्युनिटी पॉवर कमी झाली, आजाराच्या सोबत लढण्याची क्षमता ट्युबरक्युलोसिससोबत खूप स्ट्रॉंगली लढत आहे, तो त्याचा खूप पॉझिटिव्ह पॉईंट आहे, ठीक आहे. बट इतर आजारासोबत लढण्याची त्याची क्षमता कमी झाली, म्हणून मुलांमध्ये पोटाचे आजार, मुलांमध्ये चष्म्यापासून सगळे आजार तयार झाले, जे की पहिले सोळा वर्षापर्यंत मुलांना कुठलेही आजार होत नव्हते, ते अचानक झालेल्या या बदलामुळे ते शरीर त्याच्यासोबत जे आहे कम्फर्टेबल नाही राहत, म्हणून त्यांना वेगवेगळे ड्रग जे आहे त्याचे रजिस्ट्रेशन येत आहे, रजिस्टन्स होत आहे. आणि जसजसं हे रेजिस्टन्स होत जाईल तसतसं नवीन ड्रग येत जातील. तर हा खूप मोठा गेम आहे की तुम्ही दिलेल्या औषधाचा पहिला परिणाम खूप चांगला आहे आणि दुसरा परिणाम जो आहे तो खूप वाईट आहे, कारण की तो इतर सगळ्या औषधांना प्रमोट करत आहे की जे प्रमोट जे औषधं त्याला कधीच गरज नाही आहे. आपल्या भारतात सर्दीसाठी कधीच औषधं घेतल्या गेली नाही, कडी पिऊन सर्दी दुरुस्त करण्याची आपली पद्धत आहे, ठीक आहे. इतर कुठल्याही लहान मुलांना औषधं देण्याची पद्धत नव्हती, कारण आपल्या भारतीय लोकांचा असा समज होता की आईला औषध द्यायचे, बाळाला द्यायचे नाही जोपर्यंत तो अन्नावर येत नाही, ठीक आहे. अन्नावरही आल्यानंतर त्याला औषधाची गरज नव्हती, इथलं माती गोटा सगळं त्याच्यासाठी औषध होतं, धूळ माती चिखल पाणी शेत सगळं औषध आहे, आणि ते त्यात जगून किंवा तेच त्याच्या नाकातोंडातून जाऊन त्याला ती इम्युनिटी मिळून जायची. बट जसं हे ट्युबरक्युलोसिसचं एक हे आलं, त्याच्यानंतर जी एक चेंज झाले की बी सी जी सारख्या लसेसपासून सुरुवात झाली, आता तर पूर्ण कंप्लीट शेड्यूलच आहे. तो शेड्यूल जो आहे तो लोक फॉलो करत आहेत. म्हणजे काय करत आहे, प्रत्येक ड्रगसाठी एक नवीन रेजिस्टन्स शरीरात तयार होत आहे. मल्टिपल रेजिस्टन्स तयार झाल्यानंतर मल्टिपल आजाराची सुरुवात होऊन जाईल. त्यामुळे लहान मुलांच्या पेशंट बनण्याच्या प्रक्रिया वाढल्या आणि ते एक स्ट्रॉंग पेशंट व्हायला लागले वेगवेगळ्या आजारासाठी. म्हणजे कुठल्याही बाहेरची गोष्ट त्यांच्यावर हावी होईल तर आजार तयार करेल, म्हणून मग पेशंटची संख्या त्याच्यात वाढणारच आहे. जर तुमचं शरीरच तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही आहे, तर तुम्ही पाहिलं की रिस्पॉन्स एखाद्या आजाराचा पहिले शरीर द्यायचं, आता मेडिसिनसोबतही शरीर देत नाही आहे.
एवढ्या स्ट्रॉंग लेवलवर त्याची पेरणी केली गेली आणि मग ते प्रॉब्लेम क्रिएट झाले सगळे.
हं.
मग आता एकापासून पेशंट तर बनणारच आहे. लहान मुलंच पेशंट बनवले तर तुमची पूर्ण बिल्डिंगच त्याच्यावर आधारित आहे. तरुण माणसं, हेच लहान मुलं उद्या तरुण होणार आहे, ॲडोल्सन्स होणार आहे, तरुण होणार आहे, त्यांच्या पुढे सगळे एक एक पॉईंट येणार आहे, लग्न होणार आहे त्यांचे, त्याच्यानंतर इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम येणार आहे, त्याच्यानंतर पुढचे डायबिटिकसारखे, कॅन्सरसारखे प्रॉब्लेम. म्हणजे बेसवर माग आघात केला, एखाद्या घराच्या बेसवर तुम्ही आघात केला की तुम्हाला काहीच करता येत नाही, तर कंप्लीट लाईफ त्याच्यासोबत जगणार आहे.
हं, हं. हं.
म्हणून ते आम्ही सुवर्णप्राशन सुरू केलं होतं, पण त्याच्यातही लोकांनी लुडबुड करून टाकली. स्वस्तामध्ये मस्त कार्यक्रम सुरू केला, सगळं वाया गेलं.
आमचं होतं ना सर इथे सात आठ वर्ष खूप दिवस घेतलेला आम्ही.
प्रॉब्लेम त्याच्यात नाही आहे, प्रॉब्लेम याच्यात आहे की आपल्याला चांगल्या गोष्टी टिकवायच्या असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला.
हं.